महापालिका निवडणुकीसाठी प्रचाराच्या तोफा आज खरं तर थंडावणार आहेत. नाशिकचा विचार केला तर अनेक नाट्यमय घडामोडी देखील बघायला मिळाल्या होत्या. विशेषतः नाशिकमध्ये आपण बघितलं तर तिरंगी अशी लढत आहेत. भाजप स्वबळावर आहेत, शिंदेची शिवसेना राष्ट्रवादीची युती आहे, तर समोर महाविकास आघाडीचं देखील आव्हान आहे. राष्ट्रवादीचं आपण बघितलं तर छगन भुजबळ यांची तब्येत ही सध्या बरी नाही आहेत, मात्र असं असताना दुसरीकडे Sameer Bhujbal हे मैदानात उतरलेले आहेत. माझ्यासोबत Sameer Bhujbal आहेत. समीर भाऊ, भुजबळ साहेबांची तब्येत बरी नसताना नगर परिषद देखील आपण बघितली, आता महापालिका देखील बघितली, कसं एकूण चित्र बघते?
साहेबांची तब्येत बरी नसल्या कारणाने ते प्रचाराला येऊ शकलेले नाही आहेत. आणि नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत. नाशिक महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना युतीने आम्ही ही निवडणूक लढवत आहोत आणि दोघांनी जे मिळून जे आहे अतिशय चांगला असा वचननामासुद्धा आम्ही तयार केला की लोकांचे प्रश्न जे आहेत, म्हणजे गेले अनेक दिवस वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये काही टॉक शोज झाले किंवा काही लोकांच्या प्रतिक्रिया आल्या, त्या सगळ्यांचा सारांश घेऊन जो आहे लोकांच्या खऱ्या समस्या काय, अडचणी काय आणि त्यांच्या मागण्या काय, ह्या सगळ्यांचा विचार करून जे आहे त्या पद्धतीने आम्ही आमचा वचननामा बनवला. प्रश्न तर खूप आहेत, अडचणी पण खूप आहेत, कारण का गेले 4 वर्ष जे आहे प्रशासक होतं आणि 9 वर्षानंतर ह्या निवडणुका होत आहेत, तर लोकांच्या फार अपेक्षा आहे की बाबा पुन्हा एकदा इथे चांगलं सरकार यायला पाहिजे आणि त्या सत्तेच्या माध्यमातून लोकांची चांगली सेवा व्हायला पाहिजे, लोकांचे प्रश्न सुटायला पाहिजे. आणि अशा पद्धतीने जे आहे शिवसेनेने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अतिशय चांगले असे उमेदवार दिलेले आहेत की लोकांच्या प्रश्नाची जाण असणारे, त्यांच्या अडीअडचणी समजणारे असे सगळे उमेदवार आहेत. तर निश्चितपणे जे आहे आमच्या दोघांचे मिळून जे आहे अतिशय चांगल्या पद्धतीने उमेदवार निवडून येतील आणि सत्तासुद्धा जी आहे ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची येईल.
खरं तर महायुतीसाठी जोरदार प्रयत्न देखील झाले होते, मात्र भाजप स्वबळावर आणि नंतर आपण दोघांची युती, काही फटका बसेल किंवा फायदा होता?
नाही, आमचा प्रयत्न होता की कारण का केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आम्ही एकत्र असल्यामुळे आमचा प्रयत्न होता, परंतु शेवटी नगरपालिका, जिल्हा परिषद, महानगरपालिका ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि फार मोठ्या प्रमाणात जे कार्यकर्ते काम करत असतात त्यांना ही एकमेव संधी असते. तर त्यांच्या पक्षातही अडचण होती, आमच्याकडेही ती अडचण होती की बा कमी सीटमध्ये करायचं तर कार्यकर्त्यांना आपण कसं काय ॲडजस्ट करणार. आणि पक्षसुद्धा जो आहे सगळ्याकडं पसरलेला असल्यामुळे तर पक्षाची ताकदही ती टिकून ठेवायला पाहिजे तिथे. तर त्या दृष्टीने जे आहे आम्ही शिवसेनेबरोबर ही युती केली आणि त्यांचेसुद्धा उमेदवार ॲडजस्ट झाले, आमचेही कार्यकर्ते ॲडजस्ट झाले आणि त्या पद्धतीने जे आहे आता आम्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी मिळून जे आहे एक विकासाचा अजेंडा घेऊन ह्या निवडणुकीला सामोरं जात आहोत.
महायुती झाली नाही याचा म्हणजे आता तुम्हाला काय वाटतं, एवढे दिवस झालेत, शेवटचा दिवस आज फायदा होईल की तोटा होणार, की युती झाली असती तर बरं झालं असतं?
नाही, असं काही नाही आहे. आम्हीसुद्धा आज जे आहे ताकदीने उतरलेलो आहोत आणि लोकांना च्याकडून जे काय आम्हाला रिस्पॉन्स मिळतोय तो अतिशय चांगला मिळालेला आहे. म्हणजे लोकांनाही थोडा बदल हवा आहे अशा पद्धतीचं लोकांच्या मनातून जे आहे, जेव्हा चर्चेतून जे आहे आम्हाला बघायला मिळालं आणि त्यामुळे निश्चितच ही आमची जी लढाई जी राहणार आहे ती भाजप विरुद्ध राष्ट्रवादी सेना राहणार आहे, कारण विरोधी पक्षाचं कोणच दिसत नाही आहे ते.
संक्रांतीच्या काळात निवडणुका आहेत, कोणाची पतंग कटणार, कोणाचा ढील चांगला सुटला ना?
सर्व पक्षाच्या आपापल्या परीने प्रचार करत आहेत. प्रत्येक उमेदवार जो आहे घरोघरी जाऊन जे आहे आपल्या आपल्या मतदारांना जे आहे आपली बाजू मांडायचं काम करत आहे. तर शेवटी जनतेच्या हातात आहे, जनता जो निकाल देईल तो सर्वांना मान्यच असेल.
आपण बघत आहोत खरं तर नाशिक महापालिकेवरती शिंदे आणि राष्ट्रवादीचाच युतीचा झेंडा फडकेल असा विश्वास Sameer Bhujbal यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरा विकी पवार सह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.